नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सिंह राशीच्या लोकांचे मे महिन्यातील राशी भविष्य बघणार आहोत. तर सिंह राशीच्या लोकांचे मे महिन्यात उत्पन्न वाढण्याचे संकेत, नोकरीत प्रमोशन मिळणार. आता आपण बघूया सिंह राशीची लव्ह लाईफ कशी असेल ते. सिंह राशीच्या लोकांसाठी प्रेम संबंध दृढ होतील. तुम्ही तुमच्या जोडीदारासाठी वेळ काढू शकाल आणि अविस्मरणीय क्षण एकत्र घालवू शकाल. विवाहित व्यक्तींनी नातेसंबंध सुज्ञपणे हाताळण्याची ही वेळ आहे. कुटुंबात काही शुभ कार्य किंवा प्रवास संभवतो. आता आपण बघूया सिंह राशीचे करिअर कसे असेल ते. सिंह राशीच्या लोकांसाठी मे महिन्यात नोकरदार लोकांना पदोन्नती किंवा नवीन जबाबदाऱ्या मिळण्याची शक्यता आहे. उच्च पदांवर काम करणारे लोक त्यांच्या नेतृत्व कौशल्याद्वारे संघाला चांगली दिशा देतील. व्यवसायात गुंतवणूक आणि विस्तारासाठी अनुकूल परिस्थिती निर्माण होत आहे. सरकारी क्षेत्रात काम करणाऱ्या लोकांना विशेष लाभ मिळू शकतो. आता आपण बघूया सिंह राशीची आर्थिक स्थिती कशी असेल ते. सिंह राशीच्या लोकांसाठी आर्थिक दृष्टिकोनातून हा महिना लाभदायक ठरेल. उत्पन्न वाढण्याची चिन्हे आहेत आणि कोणतीही जुनी गुंतवणूक चांगला नफा देऊ शकते. तथापि कौटुंबिक किंवा सामाजिक कार्यक्रमांवर खर्च जास्त असू शकतो. लक्झरी वस्तूंवर जास्त खर्च करणे टाळा. आता आपण बघूया सिंह राशीचे आरोग्य कसे असेल ते. सिंह राशीच्या लोकांसाठी आरोग्य सामान्य राहील, परंतु उष्णतेच्या प्रभावामुळे थकवा, डिहायड्रेशन किंवा उच्च रक्तदाब यासारख्या समस्या उद्भवू शकतात. नियमित व्यायाम करा आणि तळलेले पदार्थ टाळा. मानसिक शांतीसाठी ध्यान आणि प्राणायामाचा सराव करा. या लोकांसाठी शुभ दिवस कोणते आहे ते? 2, 8, 14, 22 आणि 30 मे हे दिवस यांच्यासाठी शुभ असतील. यांच्यासाठी भाग्यशाली रंग आहे सोनेरी आणि नारंगी. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला प्लीज कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thanks for watching.